हाय हॅलो नमस्कार, मी आहे मनस्वी. तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ तुम्ही सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. हाय हॅलो नमस्कार. तर मी मुलांसाठी बनवते आज स्माइली. तर कारण स्वराची आहे परीक्षा चालू, तर त्यांना टिफिनमध्ये असं काहीतरी सुकं खाऊ मागतात, त्यामुळे हे असं वेगवेगळं आज तर तिला स्माइली बनवते. तर इथे मी घेतलेले आहे बटाटा किसून, एकच बटाटा किसलेला आहे मी इथं आणि घेतलेलं आहे. आता आपल्याकडं कॉर्नफ्लॉवर ॲक्च्युली घरामध्ये नसतं अवेलेबल सगळ्यांच्या, तर इथे पोहे तर असतात सगळ्यांकडं, तर पोहे असे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आणि ते वापरले. इथे हळद घातलेले थोडीशी कलर छान येण्यासाठी आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता हे आपल्याला घट्टसर गोळा असं मळून घ्यायचं आहे पाण्याचा वापर न करता. आणि जर आपल्याला वाटले पोह्याचं पीठ अजून लागणार आहे तर आपण याच्यामध्ये अजून वापरू शकतो, पण पाणी नाही लावायचं. थोडं थोडं याच्यामध्ये घालून असं घट्टसर गोळा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर मी इथे घेते हे घट्टसर गोळा तयार करून. हे पहा, छान असा गोळा तयार झाला आहे, कुठे हाताला चिकटलेला नाही. तर याच्यामध्ये मी पुन्हा पीठ वगैरे वापरलं नाही, मस्त असा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. स्माइली बनवण्यासाठी ना बटाटा ओव्हर कुक करायचा नाही. हा असा बटाटा, तर समजा आपल्याकडं बटाटा तीन शिट्ट्यामध्ये पूर्ण शिजत असेल तर दोनच शिट्ट्या काढायच्या. साधारण थोडासा आतमध्ये कच्चा राहिला पाहिजे, तर त्याच्या स्माइली खूप छान अशा तयार होतात. तर ओव्हर कुक केला ना तर खूप सारा पीठ लागतो आणि जशा आपल्याला हव्यात तशा त्या स्माइली तयार होत नाहीत. तर असं आपल्याला बटाटा हो का पूर्ण कुक नाही आहे बटाटा, हो का किती जोराने असा न घातला तरी ते जात नाही आहे. एवढंच आपल्याला असं बटाटा इथे शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी आता प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो वापरू शकता. तर इथे माझ्याकडे नाही, थोडंसं मी तेल लावून घेतले. दोन्ही साईडला थोडं थोडं आपण इथे प्लास्टिकच्या पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण हे बटाट्याचा गोळा घेतलाय, तर याचा मी दोन भाग करणार आहे आणि ते घेणार आहे. तर एका भागावरती आपल्याला असं मध्यभागी गोळा ठेवायचा. लाटण्याने आपल्याला छान असं लाटून घ्यायचं.
असे साईडचे भाग तुम्ही कॉर्नर जॉईंट करून घेतले तर खूप जाड असा भाग साईडला निघून जातो. या पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. आता इथे पोळी लाटून झालेली आपण कवर काढून घेतले. तर या पद्धतीने माझ्याकडे ही वाटी आहे. तुम्ही छोटंसं झाकण, आपल्याकडं कोणती हिंगाची बॉटल वगैरे छोट्या छोट्या अशा बॉटल असतात, तर डबीचं झाकण वगैरे कोणतं वापरलं तरी चालेल. मी पहा या पद्धतीने थोडेसे असे जाडसर ठेवायचे, असे मी करून घेतलेले. आणि आपल्याला पीठ पुन्हा एकदा गोळा करून आपल्याला करून घ्यायचे. आता इथं आपल्याला स्माइली बनवायचे, तर मी इथं टूथपिक घेतलेले. तर तुमच्याकडं खूप असे मोठे असेल असे आपल्याला हे डोळ्याचे आकार देऊन घ्यायचे. खायला पण दिसायला पण खूप छान दिसतात आणि मुलांनाही खूप सुंदर असे वाटतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे मुलांना करायचं. हे अशा आपण स्माइली तयार करून घेतलेले आहे. बघा ह्या पद्धतीने आपण करून घेतलेले आहे. त्याच्या तेलावरती तेलाचं टेम्परेचर असं मध्यम ठेवायचं आहे, पण जास्तही कडक नको आहे तेल आणि जास्तही आपल्याला थंड तेल नको आहे. आपल्याला मस्त असं दिसायला पण आणि मुलं बाहेरच्यापेक्षाही घरचे आवडीने खातात.
हे पहा, आपल्या इथे स्माइली बनवून तयार आहे. काही हसऱ्या काही रडक्या अशा बनवून घेतलेल्या आहेत मी आणि खूप छान लागतात. तुम्ही टोमॅटो सॉस वगैरे देऊ शकता मुलांना. तर मी ह्याला स्कूलला न्यायलासाठी केले, तर आता अशाच टिफिनमध्ये ते नेणार आहेत. बघा तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. बनवते मी पराठे मुलांसाठी खायला, त्या स्माइली तिला टिफिनला आणि तशाही खाऊ शकतात त्या आता, पण पोटभर नाश्ता म्हणून मी पराठा बनवून देणार आहे तिला सकाळचा. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज असं चाललं की स्वराला सकाळ सकाळ झालं, स्वराची परीक्षा चालू आहे, तर तिच्यासाठी नाश्त्यासाठी वगैरे पराठे केले होते आणि पण त्या छोट्या छोट्या पोटॅटोच्या स्माइली केल्या होत्या. हो ना शिव, खाल्ला तू? आणि आता चाललंय आमच्या शिवचा अभ्यास मस्तपैकी आहे ना. दीदी शाळेत गेल्यानंतर शिव करतोय दीदीचा अभ्यास. आता हा जाणार आहे दीदीच्यावरचा पेपर द्यायला. तर आज तिचा मराठीचा पेपर आहे, तर ती मराठीचा अभ्यास करून गेले आणि इथे ठेवले होते पुस्तकं तिने. तर आता जे राहिले ते शिवांश करून घेते अभ्यास, हो ना दीदीचा. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पिलू हाय कर, हाय बाय नाही, हाय कर, हाय. अरे झोपणार नाही आता, आता स्वराज एवढा वेळ येणार नाही ना, तिची सुटेल दोन सव्वा दोनला शाळा सुटेल, पण येस तर तिला सव्वा तीन वाजतात, कारण व्हॅन म्हटल्यावरती व्हॅनमध्ये सगळे काकांना सगळ्यांनाच घ्यायची असते, मग त्यामुळे टाईम लागतो. सगळे काही एकाच वेळेला सुटत नाही, पाच मिनटं पाच मिनटं उशिरा अशी सगळी सुटतात. त्यामुळे काका सगळ्यांना घेऊन सव्वा तीनपर्यंत येतात तिथं. याच्या आधी आहे ना, आता सोडून आला की झोपायचा, तिची परीक्षा चालू व्हायच्या आधी. आणि आता परीक्षा चालू झाली ना तर झोपत नाही, जेव्हा तिला घेऊन येईल तिच्याबरोबर खाईल तेव्हा तो झोपायला तयार होतो. असं आहे हे नाटकी पोरगं. आता सकाळी पण उठला, तिच्याबरोबर खाल्ला तिच्या ताटात, दीदी भरवत होती तसं. आता मी भरवलं तर नको, दीदी भरवलोय आणि बसले बोबड. शिव काय दिलं दीदीने खायला तुला? हा काय भरवलं दीदीने? भरवलं तू खाल्लं? कसं खाल्लं? <laughs> हा रात्री पण पप्पा तरी मला दोन वाजता आले, दोन म्हणते सव्वा दोनला आले. तर पोरगा एवढा आहे की पप्पाचं तोंड बघितल्याशिवाय झोपत नाही. तर तेवढा वेळ त्याला झोपवत होते, झोप आलेली तर असून सुद्धा तो झोपला नाही. कशाला सारखी पेप्सी आहे, पेप्सी पेप्सी काय नाही आहे, नाही आहे.
<laughs> मगाशी खाताना ते ताटाला पाय लागला, पाया पडला आणि काय म्हणतोय आता मला व्हेरी गुड म्हण, व्हेरी गुड. त्याची भाषा मध्ये मध्येच बोलतो, काय काय हसलं येतं, व्हेरी गुड म्हण म्हणतोय. वेली ताटाच्या पाया पडला, ताटाला पाय लागला त्याचा, तर व्हेरी गुड म्हण. ए शिव, ए शिव इकडे बा, काय म्हणायचं होतं?
का नीचे
ए जी तुला पोरग आहे. जे जे दीदी एक एक गोष्ट शिकवते ना बरोबर शिकतात.
आपा
आणि खरंच आहे, स्वराला आम्ही बोलायचो ते समजत नसायचं, पण ते ह्याचं कसं आहे, स्वरा जे सांगते ना त्याला समजतं आणि तो तो एक एक गोष्टी नंतर बोलतो व्यवस्थित आणि मस्तपैकी तर समजेल असंच बोलतो. ती जे जे सांगते तेवढं त्याला बरोबर समजतं, असं आहे ते. आता दिवसभर करेल पेप्सी दे, हे दे, त्यातलं दीदीला पण ठेव, हो ना गोलू? हा दीदी कुठे आहे?
दीदी दीदी नेक नेक
कुठे गेली? कुठे? हा बॅग बॅग लावली आणि गेली. पेपर आहे ना दीदीचा? हम्म दीदीच्या पाया पडला तू?
पेलाई हा
नाही पडला?
नाही
पडला आहे होय.
हा स्वामी
हा स्वामींना पण पडला.
इथे
हम्म इथे देवाला पण पडला. हा स्वामी पण केला त्यांनी आणि देवाला पण पाया पडला सांगतोय.
इथे
हा तिथे पण केला, तिकडे स्वामींना केला, इकडे देवाला केला आणि दीदीला पण पडलो.
अंगी
हा घातली घातली, छान घातली मांडी. हा दीदीने मांडी घातली सांगितली. गॅस असते. दीदी शाळेत ना आली की मी भरवलं तर ते पोरगं उठून गेलं आणि आता बस नाही. तिला म्हणते तू भरव, ती म्हणते नको मम्मी भरवते, तर नाही म्हणतो मम्मीला नको तू भरव. लय गाव तर मम्मी नको भरू तू भरव. मी भरवाय गेलो तर उठून गेला निघून. हे दोघं आहेत बहीण भावंडी. चला टाटा बाय बाय. पुन्हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार.